आगामी चोवीस तासांचा ताजा हवामान अंदाज. राज्यात जर बघितलं तर मोठ्या प्रमाणात जे आता आपल्याला पाऊस पाहायला मिळत आहे. काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळत आहे, तर काही ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळत आहे. राज्यात जर बघितलं तर पुढचे दोन ते चार तासामध्ये जे आहे तुफानी पाऊस पडू शकतो. या ठिकाणी तुम्ही बघा, आता सध्या मुसळधार पावसाला सुरुवात झालेली आहे. अहमदनगरपासून बीड जिल्ह्यापर्यंत, त्यानंतर सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूरसह भ भरपूर जिल्ह्यांमध्ये जे आहे तुफानी पाऊस आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. बहुतांश ठिकाणी जे आहे आपल्याला ढगफुटी सदृश्य पाऊस पडू शकतो. काही ठिकाणी हलका ते मध्यम, तर काही ठिकाणी जे आहे एक पावसाच्या सरी बरसताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता मध्य प्रदेशसह राजस्थान, Maharashtra, मुंबई, त्यानंतर इकडं जर बघितलं तर कोकण किनारपट्टी, आंध्रा, तेलंगणा च्या संपूर्ण भागामध्ये जे आहे तुफानी पाऊस पाहायला मिळणार आहे. राज्यामध्ये जे अतिवृष्टीसारखं वातावरण सध्या झालेलं आहे आणि जोरदार तुफानी स्वरूपाचा पाऊस विविध भागामध्ये पडण्याची शक्यता आहे.